आता Agilus Dr Phadke लॅब्सच्या सध्याच्या सेवांबद्दल बोलूया. आज त्यांची क्षमता किती आहे? तीन हजारपेक्षा जास्त प्रकारच्या चाचण्या उपलब्ध आहेत असं ऐकलंय.
हो, आज त्यांची टेस्ट मेन्यू म्हणजे चाचणी सूची खूप मोठी आहे. अगदी सामान्य रक्त तपासणीपासून ते अत्यंत गुंतागुंतीच्या आणि विशेष चाचण्यांपर्यंत सगळं एकाच ठिकाणी उपलब्ध आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, मॉलिक्युलर डायग्नॉस्टिक्स हा एक खूप महत्त्वाचा विभाग आहे त्यांच्याकडे.
मॉलिक्युलर डायग्नॉस्टिक्स म्हणजे नेमकं काय आणि त्याचं महत्त्व काय आहे?
मॉलिक्युलर डायग्नॉस्टिक्समध्ये काय होतं तर डीएनए आणि आरएनए पातळीवर तपासण्या केल्या जातात.
ओके.
यामुळे अनुवंशिक आजारांचं निदान करता येतं, कॅन्सरशी संबंधित जनुकीय बदल ओळखता येतात किंवा एच I V, hepatitis सारख्या रोगांमध्ये व्हायरस किती आहे, व्हायरल लोड, हे मोजता येतं.
अच्छा, म्हणजे उपचारांसाठी हे महत्त्वाचं ठरतं?
हो, अचूक निदानासाठी आणि योग्य उपचारांची दिशा ठरवण्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. याशिवाय त्यांच्याकडे ॲलर्जी टेस्टिंग आहे, वंध्यत्वावरच्या अगदी सखोल तपासण्या आहेत, ऑटो इम्युन आजारांच्या निदानासाठी विशेष चाचण्या आहेत. बरीच मोठी रेंज आहे.
आणि तुम्ही मगाशी माल्डीटॉफ या तंत्रज्ञानाचा उल्लेख केला होता, ते काय आहे नक्की?
येस. हा, माल्डिटॉफ म्हणजे matrix assisted laser desorption ionization time of flight. हे मायक्रोबायोलॉजीमधलं एक खूप आधुनिक तंत्रज्ञान आहे.
त्याचा उपयोग काय होतो?
पारंपरिक पद्धतीनुसार कसं व्हायचं की एखाद्या इन्फेक्शनमधला जीवाणू किंवा बुरशी ओळखायला आणि ती कोणत्या अँटीबायोटिकला दाद देईल हे तपासायला काही दिवस लागायचे.
हो, वेळ जायचा त्यात.
बरोबर.
बाळा माल्डीटॉफ हेच काम काही मिनिटांत किंवा काही तासांत आणि अत्यंत अचूकपणे करतं.
अरे वा, हे रुग्णांच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे, कारण यामुळे डॉक्टरांना लवकर योग्य औषध सुरू करता येतं, उपचारांचा परिणाम सुधारतो आणि अँटीबायोटिक रेझिस्टन्सचा धोकाही कमी होतो.
म्हणजे तंत्रज्ञानाच्या बाबतीत ते नक्कीच खूप पुढे आहेत. रुग्णा.